गणेश चतुर्थी तर झाली, गणपतींचे विसर्जन झाले आणि जे सगळे चाकरमणी वगैरे आले होते गावाला ते पण आपापल्या कामाला गेले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी चालले झऱ्यावरती, कारण की खूप दिवस झाले मी इकडे फिर आलीच नव्हती. तर आणि गणपती विसर्जन होऊन दहा पंधरा दिवस झाले, तर म्हटलं चला बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते. आणि आत्ताच बघा सकाळचे दहा वाजून गेलेत, पण वाटत नसतील तुम्हाला दहा वाजून गेले तसे, पूर्ण मळावच आहे. तर चला जाऊया. किती निवळ पाणी आहे या, एक पण गणपती दिसत नाही आहे. थोडा ते कचरा आहे पण पा गणपती एक पण नाही आहे. आपल्या घरात बघूया तिकडं. ह्या पाणी काय इकडनं वरणा येता, वरतून पाणी येतं, पण जंगल बघा काय आहे, ॲमेझॉनचं जंगल आहे अगदी. <laughs> आणि आपला झरा बघा, इथं पण काय थोडासा कचरा आहे, पण गणपती बघा विरघळले पूर्ण. या साईडला गणपतीचं विसर्जन केलं होतं या एवढ्या भागात. पांढरा दिसत, हा मग तिकडनं दाखवते. हा बघा इकडनं जरा चांगला दिसतं, नाही तर हे सगळं वरचं आकाशच दिसतं पाण्यात. तर इकडं बघा हे ते आहेत, हे सगळ्या मूर्त्या एका साईडला ठेवलेल्या आहेत, कारण की ना या साईडला जास्त खोल आहे, इकडे एवढा काय खोल नाही आहे, पण इकडे जास्त खोल आहे, त्यामुळे तिकडे एका साईडला तिकडे ठेवलेल्या आहेत मूर्त्या आणि त्या ते विरघळल्यात पूर्ण. आमच्याकडे ना सगळ्यांच्या शाडू मातीच्या मूर्त्या आहेत, त्यामुळे ते सगळ्या पाण्यात ना प्रॉपर विरघळल्या आहेत. आणि तुम्ही विसर्जनाचा व्हिडिओ बघितला असाल तर गणपतीला असं नेऊन वरून टाकत नाही, तर ते पूर्ण नेऊन पूर्ण तळाला नेऊन त्या उभ्या करून ठेवतात मूर्त्या. तर अशा प्रकारे चांगल्या पद्धतीने विसर्जन करतात आमच्या इकडे कोकणात. आणि तुम्ही जसं आता बघा, जसं गणपती उत्सव आहे ना तो इतक्या आनंदाने साजरा करतात ना, तसंच विसर्जन पण चांगल्या प्रकारे केला जातं आमच्याकडं. आमची मच्छीवाली पण आली आहे, गावागावात फिरते. संपला काय? संपला काय म्हटला? वय नाही नाही नको आज नको, खाली तीत आहे ना. व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ बनवतोय व्हिडिओ. हा ही मच्छीवाली पूर्ण गावोगाव फिरता आमच्या इकडे, तर दररोज येतात. तर इथं ना हे बघा पैसे आहेत, नाणी आहेत ना, तर ती आहेत.
कुठं आहे रे बाबा? हे बघा इथं दिसतंय, इथं हे बघा इथं. आणि असे खूप सारे आहेत. आता हे पाण्यात प्रॉपर दिसत नाही आहे. हे बघ इथं पण आहेत मध्ये मध्ये. तर हे जे पैसे आहेत ना ते गणपतीसोबत एक विडा असतो, तर ते विड्यातले ते पैसे आहेत. आणि जर पोरा पोरं आम्ही जेव्हा येऊ ना पोहायला तर तुम्हाला दाखवीन मी. आम्ही जेव्हा गोळा करू पैसे आणि जर जमलं तर दाखवीन किती पैसे भेटलेत ते आम्हाला. पहिल्यांदा तर आम्ही सगळे पोरं एकत्र यायचो, सगळे पैसे जमवायचो आणि खाऊ वगैरे खायचो, जाम मजा यायची. पण मी हे आता काढणार नाही आहे, इथं नाणी आहेत ती, कारण मी पूर्ण भिजेन. आणि मला आता जायचं आहे जेवायला दक्षिणाकडे, आज तीत आहे तर जेवायला जायचं आहे. तीत म्हाळ म्हणजे थोडक्यात काय, तर पूर्वजांची आठवण म्हणून त्यांच्या नावाने उपवास करी ठेवतात आणि जेवण वगैरे असतं. तर त्याच्याविषयीचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे का? तर तुम्हाला बघायचा असेल ना तर कमेंट करून सांगा, तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. आता मी चाललो आहे खाली दक्षिणाकडं जेवसाठी. मम्मीनी मगाशी जेवण करून आली खाली सगळं बनवून, आणि आता आम्ही चाललो जेवसाठी. तर इकडे बघा पानं सगळं साफ करतात जेवणासाठी आणि हे इकडं निवेद आहे आणि सगळी माणसं बसलीत.
आहेत ना माणसं सर्व सर्व माणसं इथे दिसतात ना.
आ वय वय ही काय सगळी काकोनी उपवास करी सगळी आहे काय.
वय.
हातात काय घेऊन बसले जरा आतमध्ये ये तिकडनं.
तर ही सगळी बसलेत मंडळी उपवास करीने आणि आतमध्ये सगळी जेवस वाढूची सुरुवात झाली. पांड्या पांड्या बोलतच नाही आहे. काय म्हणता रे?
बोल बोल मांड्या.
मग रात्री रात्री काय आहे?
आणि डबल वारे
रात्री फुगड आहे.
तरी काय भजन आहे.
भजन की फुगड?
दोन्ही आहे.
फुगड आहे.
को कोणाची रे?
फुगड आहे, फुगड डबल मारे. मधल्या वेळ करी आणि मोठ्या वेळ करी.
<laughs> पांडे लाजताय. चला उपास करी राजू, चल पाणी घे, जेव चल.
मी नाही उपास करीन.
तू नाही उपास करी?
ते वाढला ना.
जेव जेव आता.
मी तीन वेळा जेवण उपाशी आहे.
<laughs> तर पांड्या इथं आणि दक्षिणाकडे आले मी, पण दक्षिणा मुंबईला आहे, तर ते भेट दिसणार नाही या व्हिडिओमध्ये तुम्हाला. आता सगळी जेवणाची सगळी सुरुवात झाली आहे. मग अशी निवद दाखवला नी मग अशी, आणि इकडे सगळेजण बसलीत. चला चला काको, चला चला आतमध्ये. इकडे तर सगळ्यांनी वाढला नाही, मस्त पंचपक्वान. आधी उपास करायचा मान. जे अमावास्यानंतर ना आमच्याकडे सगळ्या ज्या तिथी माळ नवम्या वगैरे सगळ्या चालू झाल्यात. तर आता आहेत आज तर दोन ठिकाणी आहेत.
हर हर महादेव.
अरे मध्ये बाबा सांभाळ.
आणि सुरुवात कर.
सुरुवात करा रे.
करा सुरुवात.
अरे पाट टेकला का धार नाही लावलं?
हा लावले तिथे देवाळात. हा.
लवकर सांगायचं तू.
अरे लवकर म्हणजे सांगू लागता रे म्हणजे.
चला जेव्हा सुरुवात करा बघूया.
तर मगाची एक पंगत तिकडे आतमध्ये बसली बापी यांची, आणि इकडे सगळं महिला मंडळ इकडे सगळा हाय सगळे जेवतात.
पुरत
या बघा ताट पूर्ण भरलाय, भात डाळ एक कसली ती कारल्याची भाजी, पडा भेंड्याची भाजी, मिरची, वाटाणा, दोड पडावल्याची भाजी, मच्छी आहे आणि खीर आहे इकडं, दोड तोसा आणि चिबूड आहे वाटतं हे याच्यामध्ये, लोणचा.
पाणी घेतलं. तू माझं तांब्या पण हो. इकडं ए मी माझ्या भावाचा तांबे आणला, तुमचा तांबे मी नाही घेतला. तीन तांबे भरून घेतले. एक पण जागेवर
हे काय हे काकू चिबूड आहे की थोडं तोसा आहे?
हा ती बुड आणि तवसा.
तोसा. हां, आणि वडे आणि पापड.
ताट घ्यायचं पिठा जाऊचा. काय ना होता बघ भाता खाली परत परत म्हणलं मी लवकर तिकडं तुला घे ना तिकडे दे ना. भाजी तुका भाजी वाटाण्याची भाजी आहे काकू जरा जवळ जवळ म्हणजे बघ वाटाण्याची.
तर माकडाला आहेत आमच्याकडं, मगापासून घराच्या वरती सगळे फिरतातच. तर आम <laughs> तेव्हा जेवत होतं ना, तर आमचं जेवण खाऊन झालंय आणि आता आपण चाललोय घरी.
मगाशी गजाला उड्या मारता काढायचं नाही.
चला ह्या काय पाणी बघतात की पाणी इथं आहे का नाही ता असंच बघतात ना हो.
हा, पाणी बघतोय. हा, सांग पाणी बघतायत म्हणून.
होय, कॉन्टॅक्ट करा <laughs> त्यांना. तो नारळ उभा होता ना हो.
हा, असा उभा होणार आता. मी घाबरलो, मी घाबरलो.
उभं का मी म्हणतो कोण आला, झालं उभा झालो लगेच.
उभा झालो.
या भारी आहे तुमचा. तर सकाळी आपण गेलो होतो झऱ्यावरती आणि तिकडून दक्षिणाकडे गेलो. मस्त जेवण खाऊन आता घरी पोचलोय. आता दुपारचे दोन वाजून गेलेत, पण वाटतच नाही दोन वाजून गेले तसे. पूर्ण बघा सगळं असंच वातावरण आहे सकाळपासून, ना ऊन ना पाऊस. तर दक्षिणाकडे जास्त काय गर्दी नव्हती, जास्त काय माणसं नव्हती, कारण एकाच वेळी दोघा तिघांकडे तिथी आहेत ना, त्यामुळे जास्त माणसं आहेत नाही, सगळीकडे अशी जातात ना काय माणसं. तर असा काय व्हिडिओ होता. तर व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता पुन्हा भेटू आपण अशा एका सुंदर व्हिडिओसोबत. बाय.